अंतरवाली सराटीमध्ये जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला आज तिसरा दिवस आहे. तिथं असणाऱ्या लोकांची काही काही लोकांची तब्येत खालावत चाललेली आहे. तर त्याच्यातल्या एका ताईंची तब्येत खूपच खालावलेली आहे, म्हणून त्यांना सरकारी ॲम्ब्युलन्स आलेली आहे, सरकारी गाडी. पण त्या गाडीमध्ये स्ट्रेचरसुद्धा नाही. त्या ताईंना सतरंजीमध्ये टाकलं आणि सगळ्यांनी पकडून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवत आहेत. आता मी ही म्हणजे आत्ता पाहिलं थोड्या वेळापूर्वी, पण मी ही का सांगत आहे माहिती आहे? तर ती जी सोंगाटी बाई, चप्पल तोंडी, इतकी ॲक्टिंग करून दाखवत होती ना की झालं आता 2-3 दिवसात लगेच ह्यांचा सोन तमाशा चालू होईल किंवा म्हणजे कुणाचा तर मराठा समाजाचा कोणता तमाशा. तर समजा आता दादा उपोषणाला बसलेले आहेत आणि 2-3 दिवसानं दादाची तब्येत जर खालावली उपोषण करून, तर तिथं जमलेले जे मराठा समाज आहे तर त्यांचा नाटक कसा की दादा पाणी प्या, दादा पाणी प्या, दादा पाणी प्या. बाई अंग हलवू हलवू दाखवत होती करून. आता तिला काय किंमत कळणार आहे समाजाची म्हणा किंवा समाजासाठी करणाऱ्या कार्याची. ठीक आहे ना बाई, नालायक बाई, कुत्रे, तुला नाही जमत ना, तू करत नाही ना समाजासाठी, तर तू करू नको. तू जरांगे पाटलांना नावं ठेवत होतीस, पण जरांगे पाटलांना नावं ठेवत ठेवत तू समाजाची सुद्धा ॲक्टिंग करायली की तिथले जी जमलेले लोक आहेत ती दादा पाणी प्या, दादा पाणी प्या असं म्हणून आता ह्यांचे नाटकं चालू होतील किंवा ह्यांचे सोंगं चालू होतील म्हणून. तुला तुझ्या जाऊ दे आता, कसं एक महिला म्हणून घाण बोलता नाही येत तुला, पण ज्याला स्वतःचं कुटुंब सांभाळता नाही येत तर तो समाज काय सांभाळेल. आणि ह्याच्यापेक्षा एक वाईट वाटण्यासारखी गोष्ट कोणतीच नाही. जरांगे पाटील चुकीचे आहेत ही दाखवण्याचा तू प्रयत्न करत होतीस, तुला वाटत होती ती चुकीची आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत होतीस, इतकेपर्यंत ठीक होतं. पण तिथं जी जमलेले उपोषण करणारे लोक आहेत किंवा तिथं जमणारे लोक आहेत त्यांचा जी तू अंग हलवून नाटक करून दाखवलास ना, तर हे खूप तू चुकीचं केलेलं आहेस. कारण दादाला तू टार्गेट तर करतच होतीस, पण दादाबरोबर तू तिथं जमलेल्या समाजाला सुद्धा टार्गेट केलेलं आहेस. आणि तू दाखवत होतीस की दादा पाणी प्या, दादा पाणी प्या, ह्यांचं नाटक चालू होईल 2-3 दिवसानंतर. कुठल्या समाजावर बोलणं किंवा कुठल्या समाजाला नावं ठेवणं ह्याला वैचारिक भांडण किंवा विचारवंत म्हणत नाहीत. एवढी काय बाई तुझी दुश्मनी आहे ग मराठा समाजाशी? स्वतःला मराठा म्हणून घेती आणि बाकीच्याला मोगली मराठा म्हणते. जरांगे पाटलांना साथ देणारा हा मोगली मराठा आहे. एक नंबरची थप्पाड बाई तू, आणि तू समाजाचं काय कल्याण करणार आहे? कसं असतं, माणसाला दुसऱ्याचं चांगलं करता नाही आलं ना तर नाही केलं तरी चालेल, पण वाईट तरी कधी करू नये आणि अशी चुकीच्या मार्गाने कुणावर टीका करू नये. तुला चांगल्या प्रकारे डान्स येतो ना तर तमाशात जाऊन नाचू शकतीस, आणि तमाशात नाचणारे सुद्धा चुकीचे नाहीत, बिचारे पोटासाठी नाचतात, पोटासाठी करतात. पण तू तर दुसऱ्याची एका समाजावर तू नाचून दाखवायलीस की दादा पाणी प्या, दादा पाणी प्या असं म्हणतात म्हणून.
लाज वाटली पाहिजे की आपण बोलतोय, पण बोलताना काय बोलतोय ह्याचं भान ठेवलं पाहिजे आपण. पण लाज कधी वाटते आणि कुणाला वाटते? ज्याच्याकडं असेल ना तर तशा लोकांना लाज वाटते. आता अशा चप्पल तुंडीसारख्या लोकांकडं लाजच नाही तर त्यांना वाटणार कुठून? ठीक आहे ना, पाटील जनतेला फसवत कसे आहेत किंवा पाटील जनतेला फसवत आहेत असं त्या चप्पल तुंडीला वाटतंय. तिनं ते मांडण्याचा प्रयत्न केला, वरडून वरडून फाटस्तोर मांडती आणि एवढ्यानं तिचं पोट नाही भरलं म्हणून वरून समाजाला म्हणते की ही नाटकं करते, तर आता ह्यांचे नाटक चालू होणार, ह्यांच्या संग दादा पाणी प्या, दादा पाणी प्या. काय अंग हलवायली, काय हलवू हलवू दाखवायली होती. भारी दिसती तो हलवताना पण, गोट्या गाट्या बघती, हागलेलं मुतलेलं बघती, नाचून दाखवती की जेव्हा दादाला विनवणी करतात ना लोक, म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा दादाला विनवणी करत होता हा मराठा समाज की दादा पाणी तरी प्या, दादा पाणी तरी प्या, त्याची ही ॲक्टिंग करून दाखवती. एवढी नालायक बाई आहे एक नंबरची. अरे लाज वाटली पाहिजे की आपण एखाद्या समाजावर बोलतोय आणि वरून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय, ज्या शिवाजी महाराजांनी ह्या समाजासाठी स्वतःचा सगळा देह झिजवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी स्वतःचं सगळं बलिदान दिलेलं आहे, स्वतःचा देह झिजवलेला आहे. असे अनेक थोर पुरुष आहेत, त्यांनी समाजासाठी स्वतःचा देह झिजवला. आणि ही बाई की हिला किती थोर पुरुषांचे विचार आहेत असं दाखवती आणि ही बाई समाजाची ॲक्टिंग करून दाखवती. नाटकी समाज म्हणती, समाजाला नावं ठेवती. ठीक आहे ना, जरांगे पाटलांविषयी वैचारिक विचार मांडत होती, काहीच हरकत नाही. पण समाजावर नावं ठेवणं, समाजाला बोलणं, मराठा समाजाने जेव्हा जरांगे पाटलांना दादा पाणी प्या पाणी प्या म्हणून विनवणी केली तेव्हा ती असं हिच्या अंगाला ना आगीच्या शेंगा लागल्यासारखी दाखवत होती नाचून की आता चालू होईल ह्यांचं 2-3 दिवसात दादा पाणी प्या, दादा पाणी प्या म्हणून. म्हणजे दादा पाणी प्या म्हणणारं कोण आहे तर मराठा समाज. जी दादांनी उपोषण केल्यानंतर विनवणी करणारा होता तो मराठा समाज. जे आरक्षणासाठी झटत आहे, आपल्या हक्कासाठी लढत आहे तो मराठा समाज. आणि त्या मराठा समाजाला हिनं ॲक्टिंग करून दाखवत होती की आता म्हणजे नाटक, मनोरंजन. हिनं मराठा आरक्षणाला नाव काय दिलंय? जे आज लोक मरणाच्या दारात उभे राहिलेत आरक्षण भेटण्यासाठी आणि त्याला हिनं नाव काय देती? नाटक करतील. परत मनोरंजन आहे आता तुमचं चालू, मनोरंजन चालू झालेलं आहे. ही आज संघर्ष करायलेत, जीवाला ओढा ताण करून आज संघर्ष करायलेत आणि ह्याला तिनं मनोरंजन म्हणती.
मराठा समाज दादाला विनवणी करतात, दादा पाणी प्या, हे त्याला नाटक म्हणती. अरे लाज वाटली पाहिजे, लाज. माझ्या तोंडात खूप घाण शिव्या येत आहेत, खूप. पण महाराजांपुढं बसले ना म्हणून मी त्या घाण शिव्या देत नाही. फक्त लाज आणि इज्जतच काढत आहे सध्या तर. अरे इतक्या खालच्या स्तराला जाऊच नाही माणसानं. पैशासाठी इतक्या खालच्या स्तराला जाऊच नाही. बोलताना विचार करावा. पाटलांवर बोलत होती ठीक आहे, पण समाजावर बोलणं हे चुकीचंच आहे. कुठल्याही समाजावर बोलणं हे चुकीचंच आहे.